अहिल्यानगरमधील राहुरी येथे क्रूरतेची सीमा गाठणारी एक घटना समोर आली आहे. तालुक्यातील वांबोरी शिवारात एका 53 वर्षीय प्रियकरानं आपल्या 28 वर्षाच्या प्रेयसीची क्रूरपणे हत्या केली आहे. आधी सुरुवातीला लाकडाने आणि दगडाने मारहाण केली आणि त्यानंतर कोयत्यानं शिरधडापासून वेगळं केलं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे या हत्येनंतर त्यानं स्वतः पोलीस ठाण्यामध्ये हजर राहत आपली गुन्हा देखील कबूल केला. या घटनेनं पोलिसांना सुद्धा आश्चर्याचा धक्का बसलाय. पण त्यांना नेमकं हे पाऊल का उचललं, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. 28 वर्षांची सोनाली राजू जाधव पुण्यातील पोखरी इथं राहायची, पण तिचा पती गेल्या 7 वर्षांपासून तुरुंगात होता. या दरम्यान तिची ओळख 53 वर्षांच्या सखाराम धोंडाजी वाळकोळी याच्याशी झाली. सखाराम तिच्यापेक्षा वयाने दुप्पट होता. पुण्याच्या आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर इथे तो राहायचा. सखाराम आणि सोनालीचे सूत जुळले. दोघे काही काळ एकत्र देखील राहायचे. पण सोनालीचा पती काही दिवसांपूर्वी तुरुंगातून बाहेर आला तेव्हा सोनाली प्रियकर सखारामला सोडून पतीकडे निघून गेली. पण दुसरीकडे ती सखारामला सोबत राहण्यावरून धमकावत होती. मला तुझ्याकडे यायचंय, तू मला सांभाळलं नाही तर मी तुला सोडणार नाही, तुझ्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करेल अशी धमकी ती सखारामला देत होती. यातच 19 फेब्रुवारी रोजी सोनाली आणि सखाराम दोघे अहिल्यानगर बस स्थानकावर भेटले. त्यानंतर सखारामनं सोनालीला राहुरी तालुक्यातील वांबोरी येथे नेलं. तिथे महादेव मंदिरात डोंगराजवळ बोलत असतानाच दोघांमध्ये कडाक्याचा वाद झाला. हा वाद इतका विकोपाला गेला की सखारामनं सोनालीला लाकडी दांडक्यानं आणि दगडानं मारहाण केली. एवढंच नाही, कोयत्यानं वार करत तिचं शीर धडापासून वेगळं करत सोनालीची निर्घृणपणे हत्या देखील केली. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे घटनेनंतर आरोपी स्वतः वांबोरी पोलीस चौकीमध्ये हजर झाला आणि गुन्ह्याची कबुली दिली. आता या प्रकरणी पोलीस आरोपीची कसून चौकशी करतायत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.